श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे पुत्रदा एकादशीबद्दल, म्हणजेच पुत्रदा एकादशीची कथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या ह्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. श्री गणेशाय नमः. जय श्री विष्णू. नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत पुत्रदा एकादशी व्रताची अत्यंत पवित्र व चमत्कारी कथा. ही कथा श्रद्धेने ऐकल्यास संतान सुख, कुटुंबातील आनंद आणि जीवनातील अडचणी दूर होतात. तर पुत्रदा एकादशीला इतके महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊ. पुत्रदा एकादशी ही भगवान श्री विष्णूची अत्यंत प्रिय एकादशी आहे. या एकादशीचे व्रत केल्याने निसंतान दाम्पत्याला संतान प्राप्त होसे होते असे धर्मग्रंथात सांगितले आहे. तर त्यामागे एक पौराणिक कथा आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर प्राचीन काळी भद्रावती नावाच्या नगरीत राजा सुकर्मा राज्य करत होता. राजा धर्मनिष्ठ, प्रजावत्सल होता, परंतु त्याला व राणी शैवा हिला संतान नव्हते. राजा राणी अनेक वर्ष दान, यज्ञ, तप, पूजा करत होते, पण संतान प्राप्ती होत नव्हती. एके दिवशी राजा आणि राणी दुःखी होऊन राजा म्हणाला, माझ्या मृत्यूनंतर पितरांना पिंडदान कोण देईल ही चिंता त्याला सतत सतावत असे. राणी शैव्या दिवसरात्र भगवान विष्णूंची प्रार्थना करत असे व एके दिवशी असे झाले की राजा शिकार करताना घनदाट जंगलात भरकटला. तेथे त्याला काही महर्षी ध्यानस्थ अवस्थेत दिसले. राजाने त्यांना प्रणाम करून आपली व्यथा सांगितली व त्यावेळी त्या महर्षींनी म्हणजेच त्या ऋषींनी राजाला सांगितले की तू पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पुत्रदा एकादशीचे व्रत श्रद्धेने कर. या व्रताने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि संतान प्राप्तीचा वर देतात. तर त्या ऋषींनी सांगितल्याप्रमाणेच राजा व राणींनी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केले, विष्णुपूजन केले, तुळशीपत्र अर्पण केले, उपवास पाळला, रात्रभर विष्णू नामस्मरण केले आणि काय आश्चर्य, रात्री स्वप्नात भगवान विष्णू प्रकट झाले आणि म्हणाले, राजा, तुमच्या श्रद्धेने मी प्रसन्न झालो आहे. तुम्हाला उत्तम धर्मशील पुत्र प्राप्त होईल. तर अशा प्रकारे काही काळातच राणी शैवाने सुंदर तेजस्वी पुत्राला जन्म दिला. राज्य आनंदाने भरून गेले. राजाने प्रजेला सांगितले, ही पुत्रदा एकादशी भगवान विष्णूंची कृपा आहे. व तेव्हापासून राज्यामधील जो कोणी गरीब किंवा दारि दरिद्री किंवा मग ज्याच्याकडे काही अडचणी आहे, ज्याच्या जीवनामध्ये दुःख आहे व कोणाला संतान नाही, ते सर्व राज्यामधील लोक ही पुत्रदा एकादशी करू लागले व भगवान विष्णूंची कृपा त्यांच्यावर होऊ लागली. तर अशा प्रकारे या पुत्रदा एकादशीचे महत्त्व खूप अगण्य आहे. ही पुत्रदा एकादशी आपल्या भक्तांना म्हणजेच भगवान विष्णू व माता लक्ष्मी आपल्या भक्तांना कधीही नाराज करत नाही. जर तुम्ही हे व्रत मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला संतान सुख प्राप्त हे होईल.
भक्तांनो, पुत्रदा एकादशी व्रत श्रद्धेने केल्यास संतान सुख, घरात समाधान आणि पितृऋणातून मुक्ती मिळत असते. त्यामुळे तुम्ही हे पुत्रदा एकादशीचे व्रत नक्कीच करावे. तर ही पवित्र कथा श्रद्धेने ऐकणाऱ्याचे जीवन नक्कीच बदलते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि माझा हा छोटासा आणि छानसा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला अशा छोट्या व कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे मी तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये जी माहिती आवश्यक आहे ती माहिती देत असते. तर कोणत्याही प्रकारचे इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी न करता आपण थेट मुद्द्यावर येत असतो. त्यामुळे जर तुम्हाला कमी वेळामध्ये जर व्यवस्थित आणि आकर्षक आणि विशिष्ट अशी माहिती हवी असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा मी तुमच्या भेटीसाठी नक्कीच घेऊन येईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विष्णू भक्तांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.